बुलढाणा तहसील कार्यालयातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. एकूण एकशे दहा जणांची जन्म आणि मृत्यूची नोंद रद्द करण्यात आली आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. ही कारवाई भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या आक्षेपानंतर करण्यात आली. सोमय्या यांनी नव्यानं करण्यात आलेल्या नोंदीवर शंका व्यक्त केली होती. त्यानंतर बुलढाणा तहसील प्रशासनानं चौकशी करून नायब तहसीलदार यांच्या स्वाक्षरीनं दिलेली प्रमाणपत्र रद्द केली आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तहसीलदार यांच्यामार्फत दिलेली प्रमाणपत्र मात्र कायम ठेवण्यात आली आहेत. रद्द करण्यात आलेल्या प्रमाणपत्रांमध्ये फक्त मुस्लिम समाजाचे नव्हे तर इतर समाज बांधवही नोंदींचा समावेश आहे. प्रमाणपत्र रद्द झालेल्या नागरिकांनी आपल्या नावाची खात्री यादीत करून नव्यानं प्रस्ताव सादर करण्याची संधी तहसील प्रशासनाकडून दिली जाते. बुलढाण्यातील या घटनेनं नागरिकांमध्ये मोठी चर्चा सुरू झाली आहे. सोयगाव तालुक्यातील टिटवी गावात मोठी दुर्घटना घडली आहे. प्रतिनिधी प्रमोद कोते. साठवण तलावाचं पाणी गावात शिरल्यानं ग्रामस्थ हैराण झाले. या घटनेनंतर ग्राम महसूल अधिकारी आणि पोलीस पाटील यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. ग्रामस्थांनी प्रशासनासमोर आपली व्यथा मांडताना सांगितले, आमचे प्रचंड नुकसान झालंय आणि आम्हाला त्वरित नुकसान भरपाई द्यावी. ग्रामस्थांची ठाम मागणी आहे की भरपाईत कुठलाही विलंब न होता तातडीनं मदत मिळावी. आता सर्वांच्या नजरा प्रशासनाच्या पुढील कारवाईकडे लागल्या आहेत.